शहापूर तालुक्यातील सहाय्यक निबंधक कार्यालयाची दुरावस्था. जुन्या लाकडी इमारतीमध्ये भरतोय AR कार्यालय. पावसाळ्यात जीव मुठीत धरून कर्मचाऱ्यांना करावं लागणार काम. आपण बघू शकता, हे आहे शहापूर तालुक्यातील सहाय्यक निबंधक कार्यालय आणि या कार्यालयाची झालेली दुरवस्था या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी कर्मचारी कार्यरत आहेत, परंतु जीव मुठीत धरून हे कर्मचारी काम करता आहेत का, अशी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. जर का या पावसाळ्यामध्ये अशा प्रकारे या अशा पडीतसारख्या इमारतीमध्ये कार्यालय भरतं आणि जर का काही दुर्घटना झाली तर कर्मचाऱ्यांना सुद्धा याचा जीवावर भेटू शकतो आणि म्हणूनच शासनाने या शहापूर तालुक्यातील सहाय्यक निबंधक कार्यालयाला शिफ्ट करण्याचं किंवा इतरत्र हलवण्याचं काम केलं पाहिजे. कॅमेरामन संजय फरडेसह पत्रकार योगेश हजारे, शहापूर.